ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
संघर्ष प्रतिष्ठान तुर्केवाडी यांच्या वतीनं मुस्लिम बांधवांसाठी इफ्तार पार्टीचं आयोजन. मुस्लिम बांधवांच्या पवित्र रमजान महिन्याचे औचित्य साधून तुर्केवाडी, तालुका चंदगड येथे संघर्ष प्रतिष्ठानच्या वतीनं मुस्लिम बांधवांसाठी इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं.
तुर्केवाडी गावात सुरुवातीपासूनच मुस्लिम बांधवांचे सर्व गावकऱ्यांशी अत्यंत सलोख्याचे संबंध राहिले आहेत. मुस्लिम बांधवांशी यापुढेही बंधुभाव वाढावा व सामाजिक सलोखा चांगला राहावा, त्या दृष्टीने आज रमजान महिन्याचा 27व्या उपवासाचे औचित्य साधून या इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मुस्लिम बांधवही या स्नेहभावाने भारावून गेले. यापुढेही हा स्नेहभाव अधिक वृद्धिंगत व्हावा अशी अपेक्षा समस्त मुस्लिम बांधवांनी व्यक्त केली. मुस्लिम बांधवांकडून संघर्ष प्रतिष्ठानचे अध्यक्ष माजी सुभेदार हरिभाऊ गावडे, उपाध्यक्ष विलास बसरगेकर, पिनू उर्फ प्रताप पाटील, त्याचबरोबर संघर्ष प्रतिष्ठानचे पदाधिकारी व पत्रकार प्रकाश ऐनापुरे व राजेंद्र शिवणगेकर, इतर सदस्यांचे स्वागत तुर्केवाडी मुस्लिम समाज पंच कमिटी यांच्या वतीनं करण्यात आले. यावेळी मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या इफ्तार पार्टीची सांगता स्नेहभोजनाने झाली. या इफ्तार पार्टीचं आयोजन केल्याबद्दल मुस्लिम समाजाच्या वतीनं पंच कमिटी प्रमुख जैनुल शेख यांनी संघर्ष प्रतिष्ठानचे विशेष आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.